वृद्ध महिलेचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला नाशिकरोड पोलिसांनी शिताफीनं अटक करत दागिने जप्त केल्याची माहिती पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राम मंदिराजवळ पळसे या ठिकाणी राहणाऱ्या विमल सूर्यभान कुरे वय वर्ष सत्तर यांच्या घरी तीस ऑगस्टला घरफोडी करून अज्ञात चोरट्यानं पंधरा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी घटनास्थळी आणि इतर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करून चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. नाशिकरोड भागात एक संशयित युवक दागिने विक्रीसाठी येत असल्याची गुप्त माहिती पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे यांना मिळाली असता गुन्हा शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस कर्मचारी अविनाश देवरे, विजय टेमकर, नितीन भावरे, अजय देशमुख, नाना पानसरे, पूजा अहिरे यांनी सापळा रचून संशयित शुभम विकी मोरे वय वर्ष चोवीस राहणार विजयनगर चेहडी पंपिंग याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सोळा लाख रुपये किमतीचे सोन्याचे पोत, मनवली पोट, एकदनी पोत, कानातले सोन्याचे जोड, सोन्याचे लॉकेट, अंगठ्या, सोन्याच्या बांगड्या असा पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. पत्रकार परिषदेमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे हे यावेळेस उपस्थित होते. या वृद्ध महिलेने लग्नाचे दागिने आठवण म्हणून एका लोखंडी पेटीत सांभाळून ठेवले होते. ते परत मिळाले असल्यानं वृद्ध महिलेला मोठा दिलासा मिळाला आहे.
अ, एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं आजची प्रेस नोट आहे. त्याच्यामध्ये तीन तारखेला एक आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती ही माहिती आमचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल कुवर यांना मिळाली होती आणि एक अ, त्यातला जो आरोपी आहे, आता जो आपण सगळ्यांनी बघितला शुभम मोरे नावाचा, त्याचे साधारणपणे त्याच्याकडून त्याने घरफोडी केल्याची गोपनीय माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्ही रिव्हर्स इंजिनिअरिंग सारखं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्या आधारावरती आमच्या डीबीचे पी एस I Sandeep Pawar आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमने त्या संबंधित आरोपीला पहिले ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने नंतर कबुली दिली की एका ठिकाणी त्याने घरफोडी केलेली आहे आणि घरफोडी करून तिथे जवळपास पंधरा तोळे दागिने जे आहेत ते चोरलेले आहेत. त्याच्यावरून आम्ही सदर गुन्ह्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्यांच्याकडे स्वतःहून गेलो. आमची डीबीची टीम त्या ठिकाणी गेली की सुरुवातीला तर त्यातल्या फिर्यादी ज्या आहेत त्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात चोरी झालेल्याचं माहितीच नव्हतं. त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही फर्दर तपास केला, त्या तपासामध्ये त्यांनी देखील सांगितले की त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी ते दागिने ठेवले होते आणि त्या दागिन्यांमधून ते त्यांच्या मुलाचा वैद्यकीय उपचार करणार होत्या. त्यामुळे एकंदरीत त्याला एक सोशल अँगल पण आहे आणि अशा पद्धतीने एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी नाशिक रोडच्या टीमनं केलेलं आहे. सदरचं डिटेक्शन आमचे पी I Sapkale साहेब, पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः पी एस I आमचे संदीप पवार आणि सर्व त्याच्या सोबतचे अंमलदार यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि संबंधित जे अंमलदार आहेत त्यांना त्या ठिकाणी यथोचित बक्षीस देखील देतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.